सुजात आंबेडकर यांनी भाजपचे ज्येष्ठ नगरसेवक सुरेश पाटील यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेत त्यांच्यावर झालेल्या जीवघेण्या विषप्रयोगाबद्दल निषेध व्यक्त करत आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली.
भाजपचे ज्येष्ठ नगरसेवक तथा माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांच्यावर विषप्रयोगाचा प्रयत्न झाल्याचं उघड होताच सोलापूरच्या राजकारणात एकच खळबळ उडाली होती. तब्बल 1.5 वर्षांच्या उपचारानंतर सुरेश पाटील यांची प्रकृती स्थिर झाली. त्यानंतर सुरेश पाटील यांनी भाजपमधील काही पदाधिकाऱ्यांवरच विषप्रयोगाचा ठपका ठेवत पोलिसात तक्रार दाखल केली. परंतु पोलिसांकडून याचा योग्य पद्धतीनं तपास होत नसल्याचं समजताच वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांचे सुपुत्र सुजात आंबेडकर यांनी सुरेश पाटील यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट देत त्यांच्या तब्येतीची विचारपूस केली. यावेळी त्यांच्या समवेत अर्जुन सलगर आणि वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. सुरेश पाटील यांच्यावर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याची सखोल चौकशी झाली पाहिजे असं सुजात आंबेडकर म्हणाले.
या भेटीच्या मागचा उद्देश असा काही नव्हता. मी कालपासून सोलापूर आलो आहे आणि जसं मला अण्णांबद्दल कळलं तसं माझं म्हणणं होतं की सगळ्यात पहिले अण्णांना येऊन भेटलं पाहिजे. आपल्याबरोबर दादा आहेत. अण्णांना भेटणं हे सगळ्यात महत्त्वाचं होतं या क्षणी, कारण हा अण्णांच्या वरती जो भयाड हल्ला झाला आहे आणि हे जे विषबाधाचं प्रकरण झालं आहे हे एक खूप गंभीराची बाब आहे. आणि हे दुसरं अशी गंभीराची बाब आहे की ह्यांनी अख्ख्या जगासमोर हे पडतं की एका किती क्रूरपणाने एका माणसावरती हल्ला होऊ शकतो, पाठीमागनं त्याच्यावर किती क्रूरपणाने हल्ला होऊ शकतो आणि एक सत्ताधारी पक्ष किंवा एक पक्ष कुठल्या नीच पातळीवरती जाऊन स्वतःची सत्ता टिकवायला किंवा कुठल्याही माणसाचं काही करायला उतरू शकतो.
धनगर समाजाच्या नेत्यावर असा जीव घेण्याचा प्रयत्न होतो, त्याचा तपास करण्यात पोलीस यंत्रणा चालढकल करत असल्याचा आरोप अर्जुन सलगर यांनी यावेळी केला.
सुरेश अण्णा पाटील हे धनगर समाजाचे मोठे नेते आहेत. गेली 25 वर्षे सुरेश अण्णा पाटील हे धनगर समाजासाठी सातत्याने.